नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर बोरन्हान तर झालेलं आहे, माझ्या दोन बाळांचे बोरन्हान झालेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ नक्की पहा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व बोरन्हानाच्या आधी 2 दिवस आधी बाळांच्या वहिन्यांनी खूप अशी तयारी केलेली होती, तर त्याचा व्हिडिओ मी यामध्ये अटॅच केलेला आहे व अजून छान असे व्हिडिओ आहे, तर ते नक्की पहा. चला तर मग आपल्या डेली vlogला सुरुवात करू.
थांब, ही बघू दे ना. ह्याला हे होईल.
हा होते की कॉम्बिनेशन.
त्याला ती नको.
हा तिला ही डार्क येलो ना फिकट येलो मॅच आहे नाही.
हा, ती दे, ती ती ती
मला म्हणले असतं तर माझ्याकडे असतं पडू नये, मी वापरत नाही, आणलं असतं का नाही.
तीच होईल ना
ही बघ बरं, ह्याला कॉम्बिनेशन होते ही आणि ही ह्याला होईल.
डार्क. आता हे श्रावणी आता चिटकावले का तू?
नाही, ही नाही.
लाल करू का?
इथं आमची बोरनानाची तयारी चालली आहे. आर्ट अँड क्राफ्ट चालले आमचं.
दोन्हीकडून रंगवायचं, कुठं रंगवायचं एका साईडने पण रंगवतो.
नाही बाळा, एकाच साईड.
आता दोन पाहिजे.
आणि बघ आमची, बघ म्हणा आणि कशी झोपली.
आणि दवाने जवळ घेऊन जाऊ, जवळ जवळ.
कुठे आहे ती? नाही बघ, बघ. आता ते किती दुसरं झालं.
झालंय का?
नाही, एक दे, एक दे, एक दे, बाकी
मग सांगायचं मला.
नाही, लई घे याच्यावर काय करते?
शंभू ब्लॉगर झालाय. चांगल्या वाळल्यात कडक. कसलं गार वार सुटले, कसलं भारी झाले. आमचा घराचा व्ह्यू पहा किती छान असा दिसत आहे. अयो, मिरच्याचा कलर कसला भारी दिसतोय बघ ह्याच्यात, लाल. आभाळ कसलं छान झालं या. आबा.